कार्यालयामध्ये बसलो होतो. अंदाजे सहा वाजून वीस मिनिटाच्या वेळेस टी व्ही नाईन या मराठी वृत्तवाहिनीवर मी बातम्या बघित होतो, तेव्हा अतुल लोंढे नावाचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस काँग्रेसचे प्रवक्ते हे गरळ ओरकत हो-, होते आणि खोटा प्रचार माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या विरोधात एकदम खोटा प्रचार करत होते, खोटा बदनामीकारक मजबूर मजकूर ते देत होते. मग त्यांचं ट्विटर हँडल बघितलं, त्या ट्विटर हँडलवर पण त्यांनी स्वतः तो मजकूर टाकलेला आहे. त्यामध्ये अखंड हिंदुस्थानाचे आमचे सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा ज्यांनी अपमान केला त्याच्यावर तर कडक कारवाई झालीच पाहिजे. पण काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी ह्या याच्यामध्ये त्यांच्या मजकुरामध्ये त्यांनी असं म्हटलं की त्याला जेव्हा कोल्हापूर पोलिसांनी अटक केली तेव्हा प्रतीक पडवेकर हे त्याच्यासोबत होते आणि प्रतीक पडवेकर हे सीएमओ म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयाचे कर्मचारी आहे. निदांत खोटा बोलणारा अतुल लोंढे हा व्यक्ती हा काँग्रेसचा प्रवक्ता कसा असू शकतो? बिना अभ्यासाने त्या प्रतीक पडवेकरचा भाजपाशी काहीही संबंध नाही, त्या प्रतीक पडवेकरचा मुख्यमंत्री कार्यालयाशी काही संबंध नाही आणि तो समाजामध्ये द्वेष पसरवू इच्छितो, दोन जातीमध्ये भांडण लावू शकतो. सोबतच ह्या महाराष्ट्रामध्ये नाही तर अख्ख्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना मानणारा सर्व वर्ग, त्यामध्ये सर्वात जास्तही मानणारा म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि खुद्द माननीय मुख्यमंत्री हे छत्रपती शिवाजी महाराजांचे अनन्य सेवक आहे. नितांत भक्ती, नितांत श्रद्धा त्यांची छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांवर आहे. आणि अशा वेळेस तो मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या विरोधात गरळ ओकतो, खोटी बदनामी करतो. म्हणून आज भारतीय जनता पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमचे माननीय आमदार कृष्णाभाऊ खोपडे, आमदार आमचे प्रवीणजी दटके आणि सर्व भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आज आम्ही इथे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करायला आलो आहे. भारतीय न्याय संहिता पाचशे एक म्हणजे बदनामीकारक करणे, मोठ्या माणसाची खोटी बदनामी करणे. भारतीय न्याय संहिता पाचशे दोन तीन अब्लिक तीन म्हणजे एका समाजामध्ये शांतीभंग करून समाजामध्ये द्वेष पसरवणारे वक्तव्य निर्माण करणे. आणि तीनशे त्र्याण्णव भारतीय न्याय भारतीय न्याय संहिता दोनशे त्र्याण्णव हे सर्व नॉन बेलेबल ऑफेन्स आहे. हे सर्व ऑफेन्स आम्ही त्यांच्यावर दाखल केलेले आहेत, दाखल करण्यासाठी इथे आलेलो आहेत. विनाकारण अतुल लोंढे समाजामध्ये बदनामी करतोय, विनाकारण माननीय मुख्यमंत्री साहेबांची बदनामी करतोय आणि शिवप्रेमींमध्ये पण भ्रम निर्माण करतोय. अतुल लोंढे नाही तर त्यांची परंपरा राहिली आहे आतापर्यंत फेक नेरेटिव्ह तयार करण्याची. प्रत्येक वेळेस ते फेक नेरेटिव्ह करून दंगली घडवणे, जाती जातीमध्ये भांडणं लावणे, सोबत महापुरुषांचा सुद्धा अपमान करणे हे आतापर्यंत काँग्रेसचं सर्व इतिहास आहे. त्या इतिहासाच्या पावलावर पाऊल देऊन अतुल लोंढे हे प्रवक्ते चाललेले आहेत. आज आम्ही त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि यानंतर आम्ही हे सहन करणार नाही.
एक्स हे प्रसारमाध्यम आहे, त्या प्रसारमाध्यम हे त्यांचं अकाउंट आहे, हे त्यांच्या खात्यावर त्यांनी हा फोटो टाकलेला आहे. त्याचा माननीय मुख्यमंत्री कार्यालयाशी काही संबंध नाही, त्याचा भारतीय जनता पक्षाशी काही संबंध नाही. ह्या फोटोमध्ये फक्त कोरटकर आणि पडवेकर हे दोघंच आहे. खोटा मजकूर टाकून खोटी बदनामी करणं आहे हेच अतुल लोंढेचं लक्ष आहे. पोलिसांनी त्याच्यावर कठोर कारवाई करावी.
मंगेश भाऊ.
हो, तक्रार दिली.
नाही, महाराष्ट्राच्या जनतेने या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसले आपली जागा दाखवून दिली आणि या प्रवक्त्याचे नेते नाना पटोले सुद्धा दोनशे आठ मतांनी निवडून आले आणि या काँग्रेसची इज्जत या राज्यामध्ये किती आहे हे जनतेने दाखवून दिलं आहे. आणि म्हणून सगळ्याचे स्वप्न भंग झाले. नाना पटोले हा मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न पाहत होता, विजय वडेट्टीवार हे बी मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न पाहत होते आणि सरकार आले तर हा प्रवक्ता विधान परिषदेमध्ये जाईल हाही स्वप्न पाहत होता आणि म्हणून सगळ्याचे स्वप्न भंग झाले. आणि त्याच्यामुळे कुठंतरी वर्तमानपत्रामध्ये आलो पाहिजे, मीडियामध्ये मी आलो पाहिजे आणि म्हणून अशा प्रकारचे वक्तव्य हा व्यक्ती दरवेळेस करत राहते. आणि म्हणून आज भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आपले बंटीभाऊ कुकडे यांच्या नेतृत्वामध्ये जे पोलीस निरीक्षकला विनंती आम्ही निवेदन दिलं आहे, त्यांनी नॉन बेलेबल ऑफेन्स त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. आम्ही पोलीस निरीक्षकाला आम्ही चेतावणी आज देतो का नॉन बेलेबल या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे, तुम्ही चोवीस तासाच्या आतमध्ये त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये अरेस्ट करा, नाही तर आम्ही बी भरपूर काही करू शकतो, आम्ही बी भरपूर काही बोलू शकतो. आणि म्हणून अशा व्यक्तीला कुठेतरी सबक शिकवण्याची आवश्यकता आहे, हे आजच्या या एफ I आरच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो.
ठीक आहे.